बातमी बदलत्या महाराष्ट्राची, बातमी राजकीय वर्तुळातली, बातमी आठवणीतली, बातमी मंत्रालयातली, बातमी वारकऱ्यांची आणि बातमी आपल्या महाराष्ट्राची. आपला महाराष्ट्र, Tej Maharashtra. पाहत रहा Tej Maharashtra News.
15 September राष्ट्रीय लोकशाही दिन. मात्र आटपाडी तहसील कार्यालयात हा दिवस नागरिकांसाठी लोकशाहीचा अपमान ठरला. कारण लोकशाही दिनाच्या कार्यक्रमालाच अध्यक्षस्थानी असणारे तहसीलदार गैरहजर होते. या निष्काळजीपणामुळे नागरिकांत प्रचंड संताप उसळला आहे. कार्यक्रमाला तहसीलदार हजर नव्हते. काहींनी सांगितले की त्या सांगलीत मीटिंगसाठी गेल्या, तर काहींनी त्या रजेवर असल्याचं म्हटलं. त्यामुळे प्रशासनाची भूमिका काय हेच स्पष्ट झालं नाही. लोकशाही दिनाचा उद्देश नागरिकांचे प्रश्न सोडवणे, तहसीलदारच गैरहजर, नागरिकांमध्ये संभ्रम आणि नाराजी. अधिकारी गायब, फलकसुद्धा उशिरा लावला. कार्यक्रमाला केवळ वैद्यकीय अधीक्षक वैशाली राऊत आणि पोलीस निरीक्षक विनय बहिर हेच अधिकारी हजर होते. बाकी कुठे होते? त्यांच्यावर कारवाई होणार का? या प्रश्नांची उत्तरं नागरिकांना अजून मिळालेली नाहीत.
आज तहसील कार्यालय आटपाडी येथील राष्ट्रीय लोकशाही दिनानिमित्त आम्ही आलो असता आणि लोकशाही दिन पण प्रत्येक महिन्याच्या तिसऱ्या सोमवारी तहसील कार्यालयात साजरा करायचा असतो. त्या लोकशाही दिनाचे अध्यक्ष हजर नव्हते आणि लोकशाही दिनाला येणारे अधिकारी अनुपस्थित होते. पोलीस निरीक्षक आणि वैद्यकीय राऊत मॅडम हे दोनच अधिकारी होते, व्यतिरिक्त कोणी नव्हते. त्याचबरोबर लोकशाही दिनात विषय झाला की तुम्ही सेवा पंधरवड्यात 15 दिवसात बाकी तालुकाभर पानंद रस्ते, काय उतारे दुरुस्ती हे घेताय. त्यापेक्षा आमचं मत आहे की मध्यवर्ती प्रशासकीय इमारत तहसील कार्यालय स्वच्छता पहिल्यांदा करा, तर तुम्ही पुढे सेवा पंधरवडा द्यायचा. नाही तर ज्या ऑफिसमध्ये बसताय त्या ऑफिसात घाणीचं साम्राज्य आहे आणि सेवा पंधरवडा तुम्ही साजरा दाखवून करू नका. त्यासाठी तुम्ही प्रशासनाला कागदपत्री, माझं महसूल मंत्र्यांना आणि CMला पण आव्हान आहे या माध्यमातून की तुम्ही फक्त महसूल प्रशासनात सेवा पंधरवडा म्हणून 15 दिवसात कागदोपत्री केलेलं काम बघू नका. ग्राउंडवर येऊन प्रशासकीय भवन बघा. ते स्वच्छ असेल तर तालुका स्वच्छ राहील, ते अस्वच्छ असेल तर तालुका स्वच्छ राहणार नाही, असे आमचे मत आहे.
लोकशाही दिन हा लोकांसाठी आहे, प्रशासनासाठी नव्हे, असे मनसेचं म्हणणं आहे. आता जिल्हाधिकारी आणि वरिष्ठ अधिकारी आटपाडीतील या प्रकरणाकडे काय भूमिका घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.